महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळांमध्ये जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत आणि मराठी भाषा ही महाराष्ट्रातील सर्व शाळांना अनिवार्य करण्यात आली आहे. राष्ट्रगीतांच्या नंतर राज्यगीत आणि सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य करण्यात आली आहे. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी झाली पाहिजे अशा सूचना देण्यात आल्या आणि प्रत्येक शाळेमध्ये जाऊन याची तपासणी करणार असल्याचं वक्तव्य राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी गोंदिया येथे केले.
जय जय महाराष्ट्र माझा आणि मराठी भाषा हे बंधनकारक कायद्याने करण्यात आलेलं आहे. राष्ट्रगीताच्या नंतर राज्यगीत आणि मराठी भाषा सर्व माध्यमांमध्ये शिकवणं याची प्रभावी अंमलबजावणी प्रत्येक शाळेमध्ये झाली पाहिजे, अशा प्रकारची सूचना विभागाच्या सर्व अधिकारीगणांना देण्यात आलेली आहे. प्रत्यक्ष शाळेमध्ये जाऊन त्याची अंमलबजावणी होते की नाही हे पाहणं पण त्या ठिकाणी सूचित केलेलं आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.